गेले आता एक राहुल माळी नावाचा व्यक्ती जो नाशिकला आहे आता त्या राहुल माळीकडे दोनशे कोटी रुपये फक्त माझ्या पाचोरा शहरातल्या लोकांनी पाच टक्क्याच्या आमिषापोटी दोनशे कोटी रुपये टाकले आणि तो राहुल माळी आता फरार आहे नाशिकला आहे ना कोणीही कंप्लेंट केला कारण त्यांच्या जो कृपय त्यांनी फक्त इन्व्हेस्टमेंट केली मग एवढा आकडा वाढत तोपर्यंत किंवा अशा कंपन्या जेव्हा इतक्या करोडो रुपयाचा फ्रॉड करतात मग तोपर्यंत पोलीस स्टेशन काय करतो तर मला असं वाटतंय की जसं आपण एखादा भाडे आला तर त्याचा अग्रिमेंट करून पोलीस स्टेशनला कळवायला लावतो तशी एखादी कंपनी जर का अशी बोगस त्या शहरात येत असेल तर मला वाटतं त्यांनी पोलीस ठाणे हा विषय घेतला पाहिजे हे सगळं करोडो रुपयाचा फ्रॉड झाल्यानंतर कोणीतरी कंप्लेंट देत असेल तर मग आपण पोलीस स्टेशन तिथे नेमकं काय करत तो मला वाटतं हा विषय खूप सिरियस आहे हा विषय कळा कुठल्या कंपनी ऐकतात काय लोकांचे ऑफिस पद लोक पडल्यानंतर आमच्याकडे येतात एजंट मी तुम्हाला तेच म्हणतो ना लोकांकडे प्रूफच नाही आणि अशा बोगस कंपन्या आपल्या प्रत्येकाच्या शहरात आहे मी नुसतं आपल्या जळगाव जिल्ह्यात म्हणतोय पण आता लेटरचा विषय आहे भाई एक व्यक्ती तर फरार म्हणजे तो गायब आहे ती बाई कंप्लेन द्यायला येते त्याची बायको आम्ही काय प्रूफ मागत नाही पुन्हा दोन करून दाखल करून पुढे तपास करायचं चालू आहे आम्ही काय आय डिपार्टमेंट नाही आम्ही काय प्रूफ मागणार नाही म्हणजे आम्ही दोन दाखल करून मग त्याच्यात आणखी दुसरा विषय आहे तुमच्याकडे प्रूफ नाही तुम्ही आय टी डिपार्टमेंट नाही मग हो तो जर का शेकडो करोड रुपयाचा फ्रॉड करत असेल आपण गुन्हा दाखल केला आपली तपासाची टीम तिथं गेली ना त्याला पाच पन्नास द्यायला काहीच अडचण नाही त्याला तो डायरेक्ट रिटर्न येतो आरोपी तिकडे जातो कारण तुम्ही आयटी आयटी नाही तुमच्याकडे प्रूफ नाही वॉरंट नाही हा फक्त तिथे जातोय त्याला भेटतोय आता ही तो व्यक्ती आता मी तुम्हाला एक सांगतो राहुल माळी नाव घेऊन सांगतोय राहुल माळी नावाचा व्यक्ती आता ही नाशिक मध्ये आहे आणि त्यांनी किमान शंभर करोड रुपयांचा फ्रॉड केलेला आहे लोक गुन्हा का करत नाही दाखल केल्यावरती केस कोर्टात जाते कोर्टात तो काय होईल हात हातभर करून दिले कोर्टात केस चालते आता त्यांनी मे महिन्याची त्यांना गॅरंटी दिली आहे की मी मे महिन्यापर्यंत परत आम्ही शेवटी आस सर काय झालं की पब्लिकचा इंटरेस्ट प्रकरण असेल हे असे ठेवीदारांच ज्याच तुम्ही स्वतःपास करत नाही